नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची Nagmani. तर आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करणार आहोत. तर माझी स्टोरी लहानपासून लहानपणापासूनची सांगायला मी सुरुवात करणार आहे तस खरं तर. तर नाव माझं Nagmani, हे नाव कसं नाव पडलं माझं Nagmani, कारण मा मी कोणालाही नाव सांगितलं ना Nagmani तर काही जण हसतात, तर काही जणांना वाटतं अरे हे काय नाव आहे का, तर काही जणांना आवडतं नाव, तर काही जणांना नाही आवडत, ते माझ्यावर हसतात. तर झालं असं, माझ्या जन्माच्या आधी माझ्या जन्माच्या आधी माझ्या वडिलांची आत्या होती, जे तिचं नाव होतं Nagmani. आम्ही स सोलापूरच्या त्या साईडच्या असल्यामुळे हे नाव असे असतातच, आणि मेन आम्ही कन्नडी आहोत त्यामुळं आपल्याला हे नाव असं म्हणजे साहजिकच आहे. तर माझ्या वडिलांच्या आत्याचं नाव होतं Nagmani, त्यामुळं ते वारले, म्हणजे माझ्या जन्माच्या आधी ते वारले. तर वारल्यानंतरनं मग बऱ्याच वर्षानंतरनं माझ्या मम्मीला मी राहिले. माझ्या मम्मीचं झालं लग्न एकवीसवा म्हणजे सॉरी आपलं बारा वर्षामध्ये माझ्या मम्मीचं लग्न झालं आणि एकवीसवा वर्षामध्ये मी झाले. म्हणजे बघा बारा ते ह्या एकवीसच्या अंतरामध्ये किती मोठा फरक आहे. आणि त्यावेळेस माझी मम्मी लग्न करून आली होती सा आपलं ह्याच्या, तर तिथं पण माझ्या पप्पांनी तिला शाळा वगैरे शिकवलं होतं. दहावी माझ्या माझ्या मम्मीने दहावी माझ्या पप्पांच्याच इकडे काढलेली आहे, म्हणजे माझ्या पप्पा नेऊन सोडत होते शाळेत वगैरे. तर एकवीसवा वर्षात मी झाले. आणि ते पण कसं झाले, नवसानी झाले की ज्यावेळेस वडिलांची आत्या गेली होती ना, तर तिने म्हणजे प पप्पांना सांगितलं होतं की मी जर असं असं गेले तर माझं नाव तू तुझ्या जर होणारी मुलगी असेल, म्हणजे तुला जर तुझ्या पोटून जर मी येणार असेल परत, तर माझं नाव तू तिला ठेवशील. तर ते काय असं म्हणलं आणि ते गेली. आणि एकविसा वर्षानंतर ना मी झाले, त्यावेळेस अजून माझं नाव वगैरे काय ठेवलं नव्हतं, तर मला सगळे सोनू सोनू सोनी सोनी सोनू असं म्हणायला लागले. तर हे नाव ठेवायचं त्यांच्या लक्षातच आलं नाही ना, असं जर असं म्हणायचं. तर मग काय झालं, मग माझा जन्म झाला, सोनू सोनू सोनी असं म्हणायला लागले. मग एके दिवशी काय झालं, मग बऱ्याच वर्ष निघून गेला, बऱ्याच वर्ष म्हणजे जवळपास एक दीड वर्ष गेला, आणि एक दीड वर्षानंतर सोनू सोनूच म्हणायला लागले ना सगळं. तर मग एकदा मी काय केलं, लहान मुलं काचेच्या बांगड्या नाही का आपण घालतो, तर लहान मुलं काचेच्या बांगड्या खेळत होते, म्हणजे खेळ खेळ असतो ना ते काचेच्या बांगड्याचा काहीतरी खेळ असतो. तर ते खेळता खेळता आहे ना एका काचेचा जो तुकडा असतो ना तिथे पडला होता, आणि मला माझ्या मम्मीने खाली खेळायला सोडलं होतं. तर तो काचेचा तुकडा मी खेळता खेळता काय केला होता, ते गिळले होती गिळली होती आणि तो पूर्ण आहे ना असं फाटत, म्हणजे असं आतड्याला चिटकत चिटकत फाटत फाटत तो खालीपर्यंत गेला होता. आणि तुम्ही इथं बघू शकता, हे बघा, हा हा निशाण आहे, हे हे निशाण आहे, ते माझ्या गळ्यातून इक इथपर्यंत आलं होतं.
आणि ते म्हणजे काय झालं माहीत नाही, पण असं माझी मम्मी सांगते इथपर्यंत आलो तो आणि त्यात आहे ना एक दोन दिवसानंतर ना पू भरायला लागलं. पू भरत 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 आहे ना असं इतकं मोठं झालं. तर आम्ही एका ठिकाणी म्हणजे मम्मी त्यांनी एका ठिकाणी गेले विचारायला आणि म्हणाले की हे नेमकं काय आहे काय नाही का, दवाखान्यात पण वगैरे जाऊन आलो वगैरे, पण ते असं काय सांगितलं नाही दवाखान्यामध्ये. मग तूप क्रीम वगैरे, तेव्हा कुठं दवाखाने एवढे काय असणार. मग ते आम्ही एका ठिकाणी मम्मी त्यांनी विचारायला गेले तर तिथं त्यांनी सा म्हणजे त्याच्यामध्ये निघालं की मुलीचं नाव ठेवलं का, तर तिने म्हणले अजून तर नाही ठेवलं. मग तुम्ही काय म्हणताय तिला, तर सोनू सोनू. तर नाही म्हणे, तुमच्या घरात कोण व्यक्ती वारलेली आहे का जे तिचं नाव न पासून सुरुवात होते. तर मग माझ्या पप्पांना अचानक लक्षात आलं, अरे बापरे म्हणलं हे असं असं झालं होतं आणि हे हे असं असं नाव ठेवायचं होतं. तर मग त्या त्या माणसाने माझ्या पप्पांना सांगितलं की तुम्ही जेव्हा पण नाव ठेवताल तर हिचं नाव त्या नावाने कानामध्ये फुंकर मारायचं आणि हे करायचं म्हणले, ते नाव हिला ठेवायचं. आता सध्या तरी हिला काय करू शकतो, तर सध्या तरी तुम्ही हिला काय करा, त्यांनी काहीतरी दिलं होतं लावायला, तर त्या पद्धतीने त्यांनी ते लावलं तर ते दोन दिवसात आपोआप फुटून त्याच्यातून काच, बांगडीची जो काच असतो ना तो बाहेर निघाला होता. तो इथं चिन्ह पडला मला, निशाण आहे तो, तुम्हाला इतकं दिसणार नाही, तो इथं निशाण आहे. आणि तेव्हापासून पाळण्यात मग माझं नाव Nagmani ठेवण्यात आलं. त्यानंतर सुरुवात झाली माझ्या आयुष्याची. जन्मताच मी खूप कमजोर होते, बारीक होते. आता बघा हा कसा छोटा भीम आहे, एवढा एवढा दिसतो, हातापाय वगैरे असं रोगिष्टवाणी, रोग लागल्यावानी जसं असतात ना तशी होती मी. आणि जन्मताच मग डॉक्टरांनी सांगितलं नव्हतं. तर थोडे दिवस गेले, मग मी मोठी मोठी होत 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 तीन चार वर्षाची झाले, चार पाच वर्षाची म्हणजे होत आले जवळपास. मग मला सांगा, चार पाच वर्षानंतरनं आपण ज्या वेळेस शहाणी होतो तर तो किती या वर्षामध्ये शहाणी व्हायला पाहिजे सांगा. तर मी आहे ना पाचवा पाचवी पाच वर्षाची होते त्यावेळेसच त्यावेळेसच नाही का मला हा त्रास चालू झाला. कारण मी एकविसा वर्षामध्ये मम्मीला झाले, मम्मीला बाळ होत नव्हतं लवकर, म्हणून तिने देवाला नवस केली होती, मुसलमानच्या देवीला, सॉरी देवाला. तर ते नवस पण फेडलं नव्हतं आणि हे पण नावाचं पण प्रॉब्लेम होतं, म्हणून त्यांनी ते हे केलं. तर पाचवा वर्षातच मला हा त्रास चालू झाला आणि बरेच डॉक्टरला दाखवलं. मग हळूहळू दवाखाने चालू झाले ना बऱ्याच ठिकाणीचे, मग डॉक्टरला दाखवलं वगैरे. मग माझी जी दुसरी आई होती, मोठी मम्मी, ती हॉस्पिटलमध्ये कामाला होती, त्यामुळे ती हे करायची, म्हणजे ती दवाखान्यात नेऊन दाखवली वगैरे मला. तर सहा सात वर्षाची असताना मला नेऊन दाखवली डॉक्टरला, तर डॉक्टरने सांगितलं की हिच्या हृदयाला आहे ना होल आहे. मी जेव्हा सहा सात वर्षाची होती त्यावेळेस. तर तुम्ही लवकरात लवकर ह्याचा इलाज करा. जरी हे बघा म्हणलं, जसं जसं ते खूप म्हणजे खूपच लहान आहे ते, ते एवढं दिसून येणार नाही, पण जसं जसं ही मोठी होत जाईल ना ते खूप लहान होतं. जसं जसं ही मोठी होईल तसं तसं तो बुजून जाईल असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. जर नाही बुजलं तर ऑपरेशन करावं लागेल. तर माझी मम्मीला माझ्या दुसऱ्या मम्मीने नाही सांगितलं, कारण ते मी पहिलीच तिला मुलगी होते आणि ती घाबरल म्हणून तिने मा माझ्या मम्मीला सांगितलेलंच नव्हतं. तर मग काय झालं, मग गेले असंच थोडे दिवस गेले. मी सारखीच आजारी पडत होते, सारखीच आजारी पडत होते. दवाखान्यात खाणं नाही पिणं नाही, रोग लागल्यावानी एवढे एवढेच हातपाय व्हायचे आणि खूप त्रास व्हायचा. आणि त्यात ते अंगावरचं पण माझं जायचं. तर काय झालं, सहा सात वर्षापासून ते आठ नऊ वर्षाची मी झाले. आठ नऊ वर्षाची झाले आणि जे काही नवस होतं ते मुसलमानच्या देवाचं, ते नवस आम्ही जाऊन फेडून आलो. आणि फेडून आलो आणि मग तिथून मला मला ठीक वाटायला लागलं. मग ते अंगावरचं जाणं पण बंद झालं, कारण ते देवाचं आम्ही मागून घेतलं होतं ना, मग ते अंगावरचं जाणं पण बंद झालं, सगळं काही व्यवस्थित झालं. पण तो हृदयाचा जो होल होता ना तो काही बुजला नाही, पण त्याचा मला कधी त्रास पण झालेला नव्हता. मग तिथून मम्मीला त्रास चालू झाला, किडनीचा प्रॉब्लेम झाला, मम्मीला स्टोन होते किडनीमध्ये. मग तिथून मम्मीने काय केला, इलाज करायला चालू केला. तर मम्मीला सांगितलं पुण्यामध्ये ससून हॉस्पिटल आहे, तुम्हाला तिथे जाऊन तुमचा इलाज करावं लागेल, कारण इथं होणं शक्य नाही. कारण एवढे त्या काळामध्ये एवढं काही हे नव्हतं तिथं, तर तू पुण्यामध्ये थोडंफार आहे तर तुम्हाला तिथे इलाज होईल असं सांगितलं होतं. मग मोठी मम्मी त्यांनी आधीच राहायला आले होते पुण्यामध्ये, तर त्यांच्या ह्याच्याने आम्ही पण आलो. मग मम्मी म्हणजे मी आजीकडेच होते राहायला, मला सोडून गेली होती मम्मीने. आणि त्या हे पिरियडमध्ये आहे ना मम्मीला अजून एक मुलगा, म्हणजे मला अजून एक भाऊ आणि एक बहीण झाली. आणि आम्ही मला आजीकडं सोडून त्या दोघा लहानला, आता जसं हा एवढा लहान आहे त्या पद्धतीने त्या दोघा लहानला घेऊन बहिणीला भावाला मम्मीने पुण्यात घेऊन आली. पुण्यात घेऊन आली. पुण्यातला आमचा प्रवास चालू झाला, म्हणजे मम्मीचा प्रवास चालू झाला. मम्मी गेली इलाजासाठी, तिथं दवाखान्यात इलाज वगैरे घेतला, ट्रीटमेंट घेतला आणि सगळं काय झालं. आणि इकडे मी आजीकडे शाळा शिकत होते, सातवी आठवीला होते आणि आठवीपर्यंत मी शाळा तिथं शिकले. मग आठवी कसं तसं मी काढलं आणि मम्मीला मम्मीचा फोन आला मला की असं असं आता तू फोन, म्हणजे त्यावेळेस टेलिफोन कॉईन बॉक्स असायचा ना, कॉईन बॉक्सवर एक रुपया टाकून आपण फोन करतो. तसं मी फोन केल्यावर मम्मीने मला सांगितलं आता अव्वा ये, म्हणजे माझी दुसरी मम्मी, आम्ही अव्वा म्हणतो, ती येणार आहे, ते त्याच्या तिच्यासोबत तू ये, थोडे सुट्ट्या पडलेत ना उन्हाळ्याचे, तर ये तू. तर मी म्हणाले ठीक आहे. मग आठवी कसं तसं काढले मी आणि तिच्यासोबत आले आले पुण्यात. पुणं म्हणजे मला त्यावेळेस खूप भारी वाटायचं, कारण काय पुण्यातमध्ये म्हणल्यावर पुण्यातले लोक कसे राहतात, काय राहते, कसे असतील, ते आपल्यासारखेच राहत असतील का, ते काय खात असतील, काय पित असतील. आपण आता टी व्हीमध्ये पाहतोच, म्हणजे पुण्यात सगळे हिरो नटीच असतील का, आपण तिथं गेल्यानंतर ना आपल्याला कसं बघतील, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करत होते मी. कारण पुणं मुंबई म्हणल्यावर आपल्याला त्यावेळेस लय भारी वाटत होतं.
मी तुम्हाला खरं सांगते, मुंबईत तर मी अजून बी पाहिलं नाही, पण कधी कधी मला असंच विचार येतो की कसं असेल मुंबई, किती भारी असेल, तिथं कसे लोक राहत असतील, असं मग मला आता पण विचार येतो तसा. मग आम्ही गे आलो पुण्यामध्ये. सुरुवातीला बघा काय झालं, ट्रेनमध्ये एक बेवडा माणूस होता, तर त्यांनी फुल पिलेलं होतं आणि आम्हाला कुठंही जागा नाही भेटल्यामुळे आहे ना, आम्ही मला तो अजून बी आठवते, कुठंच जागा नव्हती भेटली मला. तर आम्ही बाथरूमच्या त्या साईडला जागा असते ना ट्रेनची, तर आम्ही तिथं झोपलो होतो. तर एक बेवडा माणूस माझ्या पायापाशी येऊन थांबला, बसला आणि जसं आणि बसता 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 त्यांनी नुसतं अंगच टाकून दिलं माझ्या पायावरती आणि मला भीती वाटायला लागली नाही का. आता ते किती किस्से काय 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 ते आता घडायचेच ना, मग आम्हाला ऐकू यायचंच ना ते काय काय व्हायचं वगैरे. तर तो मी जसं जसं वर वर सरकते ना तसं तसं तो माझा पाय धरून परत खाली खाली ओढतोय मला. मी जसं वर सरकते तसं तो माझा पाय धरून खाली ओढतोय आणि आतमध्ये हात घालतोय पायामध्ये. मी म्हणते असं काय करतोय. आता मला माझ्या आईला पण उठवण्याची हिंमत होईना झाली ना. मग मी माझ्या मोठ्या आईला हिंमत करून उठवलं आणि तिला म्हणलं, हा बाबा बघ ना, पाय माझा धरून खाली ओढतोय आणि पायामध्ये हात घालतोय, कसं करतोय बघ ना. तर मला एवढं काय तेव्हा समजत नव्हतं, मी लहान होती तर, पण मला तरी भीती वाटायची, बेवडा होता तो म्हणून. माझे माझ्या आईने उठलं आणि तिला त्या माणसाला लाद घातलं, मला ते चांगलं आठवतं, त्याला लाद घातलं कारण तो पोरगच होतं आणि फुल पिलेला बेवडा मा पोरगं होतं. मग तो उतरून खाली दुसऱ्या स्टेशनवर म्हणजे उतरून तिकडच्या साईडने तो चढला. मग तो पहिला एक भीती वाटायचा माझ्यासोबत किस्सा घडला. आणि बसमध्ये बसण्याची कधी सवय नसल्यामुळं पुणे स्टेशनला उतरल्या उतरल्या बसमध्ये आम्ही बसलो तर ते बसमध्ये चक्कर यायला लागली मला, उलटीसारखं व्हायला लागली पहिल्यांदा बसमध्ये बसलं म्हणून. मग जसं जसं बस चालू झाली तसं तसं तो आपला शनिवारवाडा, मोठे मोठे बिल्डिंग, किल्ले, हे ते जुने वाडे, घरं असं दिसायला लागले. मग ते मला लय भारी वाटायचं, कारण हे सगळं बघायला आपल्या इथं गावात कुठं काय मिळणार आहे. मग हे इकडं पुण्यात आल्यानंतर ना मला खूप छान वाटलं बघायला आणि असं आवडलं पण. आलो घरी आणि त्यानंतर ना पाच रुपयाचं डेअरी मिल्क चॉकलेट त्यावेळेस एवढा मोठा यायचा, मला चांगलं आठवतंय. त्यावेळेस माझ्या आईने बसमधून खाली उतरल्यावर ब्रेडचं पॅकेट, दुधाचं पॅकेट, कारण सोलापूरमध्ये नाही का आम्हाला दूध आणायला जायचं म्हणलं ना, एवढा एवढा गिलास राहायचा आणि अडीच रुपयाचं आम्ही दूध आणायचं, अडीच रुपयाचं आम्ही त्यात दूध आणायचं आणि नऊ माणसांनी चहा करून त्यात प्यायचं. मग तुम्ही सांगा अडीच रुपयाचं दूध केवढं होतं, तो मापने घालून आम्हाला दूध द्यायचं ना अडीच रुपयाचं. मग आता तिथं दुकानामध्ये मग आता त्या दुकानामध्ये माझी जेव्हा मम्मी दुकानात सामान घेत होती तर ते बघून मला लयच भारी वाटलं, कारण आम्ही आमच्या आयुष्यात कधी ते दुधाचं पॅकेट, खारीचं पॅकेट, साखर, चहापत्ती सा बिस्किटचे पुडे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही कधी घेतलोच नाही ना. आणि ते पण एक साथ एवढे. तर ते माझ्या आईने मला विचारलं की तुला काय पाहिजे सांग. तर अजून आम्ही घरी गेलोच नव्हतो, रस्त्यातच होतो. मग तिला आईला काय म्हणलं मी, तर मला कॅडबेरी पाहिजे. तर तिने मला पाच रुपयाचं कॅडबेरी घेऊन दिली. तर तो पाच रुपयाचा कॅडबेरी एवढा मोठा असतो, ते पाहून मला लयच आनंद झाला, लय आवडला. कारण असं चॉकलेट आम्ही खाल्लेलंच नव्हतं ना. पाच रुपये त्या काळात आमचे खूप होते. तर तरी पण मला माझ्या मम्मी पप्पांनी सारखे पैसे द्यायचेत खायला वगैरे नाही का, पण त्यावेळेस एक दोन रुपये एक दोन रुपयाशिवाय काय मिळणार आहे सांगा ना. तर मग ते मला लय भारी वाटलं. तिने मला पाच रुपयाचं चॉकलेट घेऊन दिलं आणि या सगळ्याचं बिल पन्नास साठ रुपये झाले होते. तर मला अजूनच हे झालं, बापरे पन्नास साठ रुपये बिल झाले याचं. तर मम्मीने, मोठ्या मम्मीने लगेच पन्नास साठ रुपये त्यांचं बिल दिली आणि दुकानातून आम्ही कसं तसं घरी आलो. घरी आल्यानंतर ना मम्मी आमची दारातच उभा होती, तर मी जाऊन मम्मीच्या गळ्यालाच पडले, कारण ते बऱ्याच दिवसानंतर आजीकडे होते ना मी राहायला. तर आजीकडून मी बऱ्याच दिवसांनी मम्मीला भेटले, त्यामुळं मम्मीला पण लय आनंद झाला आणि तिला गळ्याला पडले मी. तर आपण आपली स्टोरी आता इथेच थांबवतो. पुढची स्टोरी मी तुम्हाला असंच टप्प्याटप्प्याने हळूहळू सांगणार आहे की आत्तापर्यंत मी कुठला प्रवास करून इथपर्यंत आलेली आहे. तर तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि इथवर आलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे की आपली जनता आपल्याला सोडून जाणार नाही, कारण तुम्हा सगळ्या लोकांना माहिती आहे की आपला चॅनल डिमोनाटाईज झाले. तुम्ही माझी साथ देऊन इथवर आणले, तर इथून पुढेही तुम्ही मला साथ देऊन थोडंसं पुढं नेताल अजून, असं मला शंभर टक्के खात्री आहे. त्यामुळं तुम्ही माझी स्टोरी ऐकायला विसरू नका. आणि हे स्टोरी मी काय तुम्हाला तयार करून सांगत नाही, जे काय सत्य घटना घडलेली आहे, जे काय हकीकत घडलेली आहे मी तेच सांगणार आहे. <clears throat> थोडीशी तुमची पण मदत होईल मला, आणि मदत केल्याने कोण कोणाचं काय नुकसान होत नाही आणि कोणाचा काय फायदा होत नाही. हां, खरं होईल, एकाचं एकाचं खरंच फायदा होईल, पण तुमचं काही नुकसान होणार नाही, एवढंच मला म्हणायचं आहे. तर आपण पुढची स्टोरी लवकरच सांगू. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. Okay, bye bye.